मराठा योद्धा मनोज जरांगे याच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी कराड बंदची हाक देण्यात आली. आपण पाहताय, सकल मराठा समाजाचे जे कार्यकर्ते आहेत ते कराडमध्ये सध्या निघालेले आहेत. कराड बंदचं आवाहन करताना कार्यकर्ते आपल्याला दिसत आहेत. कराड बंदचं आवाहन करण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटील याच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी कराड बंदची हाक देण्यात आली आहे. कराडमधली दृश्य पाहताय आपण. मराठा नेता मनोज जरांगे पाटील याच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी सकल मराठा समाजाचे बांधव रस्त्यावर उतरलेत. कराड शहरातले आपण दृश्य पाहताय. कराड बंदची हाक देण्यात आली आहे. जे व्यावसायिक आहेत त्यांना शांततेच्या मार्गाने दुकाने बंद करा असं सध्या सकल मराठा समाजाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. कराडच्या मेन रोड परिसरातले आपण दृश्य पाहताय.